Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा.
पारनेर तालुका राष्ट्रीय काँग्रेसचा अध्यक्ष या नात्याने आघाडीचा धर्म जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये आम्ही निश्चितपणे पाळणार आहोत. तथापि आघाडीचे नेते खासदार निलेशजी लंके साहेब यांनी आम्हाला योग्य ते न्याय द्यावा अशी अपेक्षा आहे. जर तो तसा दिला गेला नाही तर शक्य होईल तेवढ्या जमल्यास पंधराची पंधरा जागेवर राष्ट्रीय काँग्रेसचे लोक उभे करण्याच्या आम्ही तयारीत आहोत. कान्हूर गटामधील तीन नावं आम्ही फायनल केलेली आहेत. टाकळीमध्ये एक पंचायत समिती गणाचं नाव फायनल झालेलं आहे. निघोजमध्ये सुद्धा एका निव पंचायत समिती गणाचं नाव फायनल झालेलं आहे. ही झाली पारनेरची अवस्था. आता मी माझ्या गावापुरतं बोलतो. माझ्या गावामध्ये स्वातंत्र्यप्राप्तीनंतर जिल्हा परिषद सदस्य झालाच नाही. दोन सभापती झाले, ते काँग्रेस पक्षाला मानणारे होते, त्यांना सभापती करण्यामध्ये आमचा सिंहाचा वाटा आहे. परंतु भाळवणी गावातून जिल्हा परिषद सदस्य न झाल्यामुळं येत्या रविवारी एकोणीस तारखेला सकाळी दहा वाजता सर्वपक्षीय बै बैठक भाळवणीमध्ये घेण्याचं मी ठरवलेलं आहे. त्या ठिकाणी मग तो कोणत्याही पक्षाचा असो, ज्या नावावर एकमत होईल त्या त्याचं काम सर्वांनी करायचं आहे असा आमचा मनोदय आहे. यापूर्वी साल मला आठवत नाही, परंतु नाना रोखले ज्यावेळेला पंचायत समितीला उभे होते त्यावेळेला त्यांच्या नावावर सगळं गाव एकत्र झाला आणि ते पंचायत समितीला निवडून आले. तोच प्रयोग या जिल्हा परिषद निवडणुकीला आम्ही करण्याच्या तयारीत आहोत.